सीना नदीला पूर आल्याने रेल्वे पूल पाण्याखाली गेला असून रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांना बस व प्रायव्हेट वाहनांमधून सोलापूरमध्ये सुरक्षित पोहोचवण्याची व्यवस्था कुर्डुवाडी आगाराने केली आहे.
बुधवारी सीना नदीस पूरस्थिती निर्माण झाली होती. मुंडेवाडी व पाकणी दरम्यान असणारा रेल्वे पूल पाण्याखाली गेला होता. त्यामुळे अप व डाऊन रेल्वे गाड्या कॅन्सल झाल्या होत्या. मुंबईहून सोलापूरकडे जाणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस माढा येथे थांबवण्यात आली होती. त्यामुळे सोलापूरकडे जाणाऱ्या सर्व प्रवाशांची गैरसोय होत होती. पुढील प्रवास त्यांना बार्शी मार्गे सोलापूरसह रस्ते वाहतुकीमार्फत करावा लागणार होता. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी पाण्याची व काही खाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच काही प्रायव्हेट वाहनांमार्फत त्यांना सोलापूरला पाठवण्याची सोय करण्यात आली. कुर्डुवाडी आगार प्रमुख रत्नाकर लाड यांच्याशी बोलून सात बसेसची सोय करण्यात आली होती. त्या बसेस बार्शी मार्गे सोलापूरकडे रवाना करण्यात आल्या. ही अचानकपणे निर्माण झालेली परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळण्यात आली. सर्व प्रवाशांना सुखरूप पोहोच करण्यात आले. स्टेशन मास्तर विकास वजाळे, विठ्ठल चांगभले, छगन वाघमारे, प्रवासी वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष संतोष पंडित, कुर्डुवाडी आगार प्रमुख रत्नाकर लाड यांचे सहकार्य लाभले.